नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. थेट विधानसभेमध्ये आदिती तटकरे यांनी अंगणवाडी सेविकांची प्रशंसा केलेली आहे आणि कुपोषण कमी करण्यामागे अंगणवाडी सेविकेंचा हात आहे असं ते म्हटलेलं आहे आणि कुपोषणाच्या प्रमाणामध्ये लक्षणीय घट झालेली आहे. महाराष्ट्र देशातील पहिल्या पाच राज्यांमध्ये असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर ही संपूर्ण सविस्तर बातमी जाणून घेऊया. तर बघा, कुपोषणाच्या प्रमाणात लक्षणीय घट, महाराष्ट्र देशातील पहिल्या पाच राज्यांमध्ये, तटकरेंची माहिती. तर बघा, राज्यातील बालकांमधील मध्यम मॅम आणि तीव्र सॅम कुपोषणाचे प्रमाण कमी करण्यासाठी एकात्मिक बालविकास सेवा योजना व संबंधित विभागांनी संयुक्तरित्या राबवलेल्या विविध उपाययोजनामुळे मागील दोन वर्षात कुपोषणाच्या प्रमाणात लक्षणीय घट झालेली आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. विधान परिषदेतील सदस्य संजय केनेकर यांनी महाराष्ट्रातील कुपोषणाबाबत लक्षवेधी सूचना उपस्थित केली. या चर्चेत सदस्य शशिकांत शिंदे, चित्रा वाघ, प्रवीण दरेकर, संजय खोडके यांनी सहभाग घेतला होता. आणि आदिती तटकरे म्हणाले की राज्य शासनाने अंगणवाडी सेविका, मदतनीस, बालविकास प्रकल्प अधिकारी यांची रिक्त पदे भरून सेवा अधिक प्रभावीपणे दिलेली आहे. याच्यामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंनी महत्त्वाचे महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी केलेल्या कामालाच इथं यश भेटलेलं आहे. यामध्ये एकूण अठरा हजार दोनशे पासष्ट रिक्त पदे होती, त्यापैकी पंधरा हजार चौसष्ट पदांवर नियुक्ती पूर्ण झाली असून दोन हजार तीनशे अठरा पदांवर नियुक्ती प्रक्रियेची अंतिम यादी जाहीर करण्यात आलेली आहे. एकूण सतरा हजार तीनशे ब्याऐंशी पदांवर भरती प्रक्रिया पूर्ण झाली असून पंच्याण्णव पॉईंट सोळा टक्के पदे भरली गेलेली आहेत. ग्रामीण भागात यापूर्वी लागू असलेल्या V C D C village child development centre योजनेप्रमाणे आता शहरी व उपनगरांमध्ये सुद्धा U C D C urban community child development centre योजना राबवण्यात येत आहे. त्यामुळे शहरी भागातील कुपोषणाच्या प्रमाणावर लक्ष केंद्रित करण्यात येत आहे. राज्याने देशाच्या तुलनेत कुपोषणाचे प्रमाण कमी ठेवले आहे, तरीही एकही बालक कुपोषित राहू नये या ध्येयाने पुढील दोन वर्षात हे प्रमाण झिरो पॉईंट पन्नास टक्केपेक्षा खाली आणण्यासाठी सर्व विभाग एकत्रितपणे काम करीत आहेत, असे आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. आदिती तटकरे पुढे म्हणाले की वर्ष दोन हजार तेवीसमध्ये राज्यात वजन उंची घेतलेल्या एकूण एक्केचाळीस लाख सदुस सदुसष्ट हजार एकशे ऐंशीपैकी मध्यम कुपोषित बालकांची संख्या दोन लाख बारा हजार दोनशे तीन, ज्याची टक्केवारी पाच पॉईंट नऊ होती, ती कमी होऊन दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात वजन उंची घेतलेल्या एकूण अठ्ठेचाळीस लाख एकोणसाठ हजार तीनशे सेहेचाळीसपैकी एक लाख एकावन्न हजार सहाशे त्रेचाळीस इतकी टक्केवारी तीन पॉईंट सोळा टक्के झालेली आहे.
त्यामुळे दोन पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के घट नोंदवली गेली आहे. तसेच तीव्र कुपोषित बालकांची संख्या दोन हजार तेवीसमध्ये वजन व उंची घेतलेल्या एकूण एक्केचाळीस लाख सदुसष्ट हजार एकशे ऐंशीपैकी ऐंशी हजार दोनशे अठ्ठेचाळीस, ज्यांची टक्केवारी एक पॉईंट त्र्याण्णव टक्के होती, ती दोन हजार पंचवीसमध्ये वजन व उंची घेतलेल्या एकूण अठ्ठेचाळीस लाख एकोणसाठ हजार तीनशे सेहेचाळीसपैकी तीस हजार आठशेवर आली असून टक्केवारी झिरो पॉईंट चौसष्ट इतकी झाली आहे. त्यामुळे एक पॉईंट तीन टक्के घट नोंदवली गेलेली आहे. याशिवाय मुंबई उपनगरामध्ये उपनगरातील क्षेत्रातही घट लक्षणीय आहे. दोन हजार तेवीसमध्ये पाच हजार पाचशे ऐंशी तीव्र कुपोषित बालके होती, जी दोन हजार पंचवीसमध्ये दोन हजार अठ्ठ्याऐंशी इतकी झाली असून एक पॉईंट तेवीस टक्के घट झाली असल्याचे त्यांनी इथं स्पष्ट केले आहे. तर बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस या कुपोषणाच्या योद्ध्या आहेत. राज्यामधील कुपोषण कमी करण्यामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांचा मोठा वाटा आहे, असं सुद्धा आदिती तटकरे या विधानसभेदरम्यान बोललेले आहेत. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे अंगणवाडीचे नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.